हाय मित्रांनो, नमस्कार. तर नवीन व्हिडिओचं नवीन सुरुवात करते. तर आज मी बनवणार आहे चहा बनवणार आहे.
Thank you. लय मोठा दिला.
<laughs> तर बाजूवाल्या भाऊकडनं एक कागद घेतलं मी आणि आपल्या दारात इथं चूल मांडले. चूल म्हणजे काय, तीन हा दगड ठेवून आपलं, आणि मी पातीला आणले.
नुसता विटा ठेवून आपल्या दगडात ठेवून.
तर चला चहा बनवू आपण. तुम्हाला दाखवते ते काय काय करतात. मिस्टर माझे काय करायला लागलेत माहिती आहे का? बघा, नुसतंच पातेलच ठेवलेत अगोदर आणि बारीक बारीक लाकडं तोडून. अगं दीदी, अगं एवढे कशाला लाकडं आणलेत मम्मा? चहाला किती लागते?
कोणाकडनं आणली?
हे काय बाजूच्या मामीकडनं आणले,
बाजूच्या मामीकडनं का तिथं गेले?
तिथं नाही इकडून आणले.
एवढे कशाला आणले?
हळू. अगं बाजूवाल्यांकडनं लाकडं आणले तेवढे. आता एक काम करा, अं, हा ते पातेलं घ्या दीदी.
स्वयंपाक नाही करायचा आपल्याला एवढा. पाणी आण ना त्याच्यात.
आता मम्मी चहा करते आता चुलीवर, म्हणजे आम्हीच थोडे दो लाकडं हे दगड ठेवलेत आणि बनवली.
सांगितलं त्यांना मी. हो का, चहा बनवते, ब्लॅक टी. बस का एवढं? हो बस का,
थोडं टाका अजून उकळायला परत जातं.
तीन कप तरी व्हायला पाहिजे ना.
बस का एवढं?
हम्म.
हम्म. तर बघा एवढं मस्तपैकी पाणी घेतले. थोडं पाणी पिते पण मी.
चप्पल काढते मी, सँडल घातली मी.
खाली बस,
हम्म, तेच त्याच्यासाठीच सँडल घातले.
माझा मोबाईल तरीच म्हणलं असं काय कोणी आला धक्का दिला?
मी तर नाही आल्यापासून पडलेलंच होतं खरं.
तुझ्या आईने बाटली काढली ना तेव्हा पडली. इथं ठेव ना.
कट कर ग बाळा.
बघा तर पण आग तरी लावा.
पेटो.
पेटवू का?
कागद कुठून आणले?
काय यांच्याकडनं मागून.
हे काय एक इथं पडला मला आता, एक त्या बाबांकडनं घेतलाय. कागदला पेटो.
हो का, चूल पेटवा लागले मी.
पाय पडकी
ओम नम शिवाय.
हा पाया पडते ना.
नाही पेटलं. काय लावती, लावायला पण येत नाही माझ्या मम्मीला. मी पण गेले होते ना मम्मी सोबत, तर त्यांनी मला सुद्धा कुंकू लावलं होतं
तर हे बघा चहापत्ती आणले मी थोडीशी.
एका कागदामध्ये. हे पण कागद टाक नंतर.
हे बघा, हे बघा.
अगं मम्मी पेटवते का नाही तुला?
नाही कागद टाकू का?
पहिल्यांदा पेटवते का मम्मी स्टूल? हे स्टूल
हा
लागलं लागलं.
लागलं लागलं. ते बारके बारके लाकडं टाका. हा टाका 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 त्याच्यावर बारके बारके लाकडं.
तर लाईट पण गेली, मोबाईलची टॉर्च लावली म्हणून. लाईटीला पण आत्ताच जायचं होतं का?
आता साखर टाकताना दाखव बरं, दिसते ना मी?
आणि पप्पाचा पण मोबाईलचा टॉर्च आहे म्हणून दिसतीये तू, नको टेन्शन घेऊ, दाखवते मी तुला.
हे बघा आता साखर टाक, साखर टाक.
गोड करू का पिक्क?
गोड पाहिजे.
गोड पाहिजे फिक.
अद्रक टाकलं का? अद्रक, इलायची.
टाकायचे.
दे मी टाकते, धर रे मोबाईल. तर मम्मी अद्रक कापते.
कोणता का?
तर मम्मी आता अद्रक टाकते. सगळी लाईट गेली, अंधार बुडूक.
लाईट गेली म्हणून सगळं.
आणि असं इथं लाईट पण नाही लावलेत बाहेर, सगळं अंधार बघा.
पाणी मारायचं होतं, पाणी मारून नाही दिलं तुझ्याने. लाईटच गेली. कधी यायची लाईट काय माहिती.
दूर पप्पाकडे सगळं जाते.
हा ना.
अहो
काय
कधी चहा प्यायचं आपलं? हे लाकूड टाकू का?
ते नको टाकू, थांब. हे मोठं आहे ना एक, म्हणून हे टाकलं. हे पेट.
तर बघा मित्रांनो, फायनली आपला चहा उकळला, ताजा ताजा चहा.
उकळतोय अजून जरा उकळून दे.
हा अजून जरा उकळू द्या. बघा मस्त वाटते ना. तर कसं वाटतंय चहा बघा. या तुम्ही पण चहा प्यायला. अजून एक दोन मिनटं उकळू देणार आहे आम्ही, त्याच्यानंतर चहा घेणार आहे प्यायला. जाळ मस्त लागले. अजून ह्याच्यावर भात पण होऊ शकतो करायचं म्हणलं तर, आहे का नाही बैश बाप्पा?
पण आपण नुसतं चहा करणार.
बैश बाप्पा म्हणतात आजची रात्र काढायचं, पांघरायला नाही काय नाही, कसं काय रात्र काढायचं महाराज?
मला पण तिकडंच आवडतं गोंधळ गोंधळ.
काय नाही, मला आवडतं इथं पण छान वाटतं.
मला तिकडं आवडतं, सारखं गोंधळ असतं. बाहेर खिडकीच्या बाहेर बघितले की सगळे लोक दिसतात.
इथली सवय नाही ना, इथली सवय झाली ना मग तिथं नको वाटत.
हो का? नाही मला काय पण, हा पण आल्यापासून काहीच वाटत नाही, एकदम व्यवस्थित वाटतंय, ओके मध्ये आहे. अं, पण असं आहे की नाही का गावाकडे वगैरे नाही का असं लोक भरपूर पाहिजे, म्हणजे अजून भारी वाटतंय.
गरमागरम मस्तपैकी.
त्या भावना चहा
हा द्या.
हे शेजारी राहतात, त्यांना पण बोलवलंय.
अरे दिदू चहा पी.
हा
दिदे बस ते.
या मित्र, अं, उजेड पडते का?
हम्म.
या मित्रांनो चहा प्यायला. गाळणी पण नाहीये, तसंच गाळून घेतली आता, चालतंय आपलं. तर चला बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा मला कमेंटमध्ये.
Bye bye.